तुम्ही धर्मवीर हा चित्रपट पाहिला असेल तर त्यातला अभिनेता प्रसाद ओकचा एक डायलॉग नक्कीच लक्षात असेल, तो म्हणजे एकनाथ कुठे? पण मी आता ह्या डायलॉगची आठवण करून देण्यामागचं कारणही तसंच आहे. कारण राज्यात सध्या एवढ्या घडामोडी घडतायत, कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण झालाय असं बोललं जात असताना यामध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे कुठेच दिसत नाहीयेत. निवडणुकीच्या निकालानंतर महायुतीच्या शपथविधीच्या काही दिवस आधीपासून माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे महिनाभर चांगलेच चर्चेत होते. पण आता राज्यात मस्साजोगमधील प्रकरणामुळे वातावरण एवढं तापलेलं असलं तरी उपमुख्यमंत्री असलेले एकनाथ शिंदे मात्र गायब असल्याचं दिसतंय. शिंदे या सगळ्या घडामोडींमध्ये कुठेच का दिसत नाहीयेत, ते शांत का आहेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी शीतल, तुम्ही पाहताय TOD Marathi. सुरुवातीला राज्यात सध्या निर्माण झालेल्या परिस्थितीबद्दल बोलूयात. मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांची हत्या झाल्यानंतर अनेक वेगवेगळे आरोप समाजातून केले जाऊ लागले. यात जातीयवाद निर्माण केला जातोय असंही बोललं जातंय. कारण बीडमध्ये या हत्या प्रकरणानंतर मराठा विरुद्ध ओबीसी असा वाद पेटल्याचं दिसतंय. त्यामुळे आता एकनाथ शिंदे गायब आहेत किंवा शांत आहेत असं म्हणण्याचं पहिलं कारण म्हणजे एकनाथ शिंदे राज्याचे मुख्यमंत्री होते तेव्हा राज्यात मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावरून मराठवाडा चांगलाच पेटला होता. मराठा आरक्षणाच्या विषयात महायुती सरकार हे मनोज जरांगे पाटील यांच्या निशाण्यावर होतं. राज्यात मराठा आरक्षणासंबंधी परिस्थिती चांगलीच चिघळली होती, पण एकनाथ शिंदे मुख्यमंत्री म्हणून एकटेच ही सगळी परिस्थिती हाताळत होते. त्यावेळी असलेले उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मात्र सगळ्या प्रकरणात जास्त काही बोलताना किंवा हस्तक्षेप करताना दिसले नाहीत. त्यामुळे आज जर राज्यातली परिस्थिती पाहिली तर पुन्हा तसंच पाहायला मिळतंय. कारण संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर पुन्हा मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष सुरू झाल्याचं बोललं जातंय. या सगळ्या घडामोडी देवेंद्र फडणवीस हाताळताना दिसतायत. त्यामुळे असं बोललं जातंय की ज्यावेळी एकनाथ शिंदे एकटे राज्यातली परिस्थिती हाताळत होते तेव्हा देवेंद्र फडणवीस त्यांच्यासोबत उभे राहिले नाहीत. म्हणून आता फडणवीसांवर देखील एकनाथ शिंदेंनी तशीच वेळ आणली आहे. या सगळ्या राड्यात एकनाथ शिंदे कुठेच न दिसण्यामागचं आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे कोणतंच मंत्रीपद न घेता स्थानिक पातळीवरचं संघटन मजबूत करण्याची शिंदेंची इच्छा होती. पण नंतर राजकीय दबाव वाढल्यानं त्यांना उपमुख्यमंत्रीपद स्वीकारावं लागलं असं सांगितलं जातंय. पण जरी शिंदेंनी उपमुख्यमंत्रीपद स्वीकारलं असेल तरी त्यांची जी इच्छा होती तसंच शिंदे करतायत असं दिसून येतंय. म्हणजेच काय तर राज्यातल्या घडामोडींवर बोलण्यापेक्षा उपमुख्यमंत्री हे पद नामधारी ठेवून आपल्या पक्षाचं संघटन मजबूत करण्याला एकनाथ शिंदे सध्या जास्त महत्त्व देत आहेत. एकनाथ शिंदे शांत राहण्याचं आणखी एक कारण सांगितलं जात आहे, ते म्हणजे मराठा आणि ओबीसी हे समीकरण. कारण अर्थातच मागे सांगितल्याप्रमाणे आता राज्यात जी परिस्थिती निर्माण झाली आहे त्यात ओबीसी विरुद्ध मराठा हा एक फॅक्टर दिसतोय.
त्यामुळे असंही बोललं जातंय की हा वाद भाजप आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीमधला आहे. त्यामुळे या दोन्ही पक्षात सुरू असलेल्या अंतर्गत वादात आपण कोणताही हस्तक्षेप करायचा नाही अशी शिंदेंची भूमिका असण्याची शक्यता वर्तवली जाते. यामध्ये शिंदेंच्या अलिप्त राहण्यामागे आणखी एक कारण असू शकतं, ते म्हणजे उद्धव ठाकरे आणि भाजपा अर्थातच देवेंद्र फडणवीस यांच्यात वाढत चाललेली जवळीक. कारण शिंदेंनी शिवसेनेत केलेल्या बंडानंतर ते स्वतः वारंवार उद्धव ठाकरेंवर टीका टिप्पणी करत आलेत. अशातच दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरे आणि फडणवीस यांच्यात वाढत असलेली जवळीक पाहता शिंदे नाराज असू शकतात आणि त्यामुळे ते शांत आहेत असं बोललं जातंय. पण असं असलं तरी कुठेतरी मराठा समाजाबाबत योग्य भूमिका घेतली पाहिजे आणि तसं झालं नाही तर मराठा समाज आपल्यापासून दुरावू शकतो, ज्याचा पुढे जाऊन राजकीय वाटचालीला फटका बसेल हे सुद्धा शिंदेंना चांगलंच माहिती आहे. त्यामुळे शिंदेंच्या सेनेकडून मंत्रिमंडळातील संजय शिरसाट, उदय सामंत आणि इतर काही नेते चालू असलेल्या प्रकरणावर आपल्या भूमिका मांडताना दिसतात. त्यामुळे मी ह्या घडामोडींमधून किंवा सध्या राज्यात सुरू असलेल्या परिस्थितीतून कोणताही काढता पाय घेत नाहीये असं दाखवून देण्याचा प्रयत्न शिंदे करताना दिसतात. त्यामुळे या सगळ्या परिस्थितीत शांत डोक्याने सगळ्यात मोठा गेम शिंदेच खेळतायत असंही दिसून येत आहे. पण शिंदेच्या या शांत राहण्यामुळे किंवा अलिप्त राहण्यामुळे शिंदेंना राजकीय फायदा होईल का? तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि TOD Marathila सबस्क्राईब करा.